अकोल्यातील पश्चिम विदर्भातील एकमेव बाळापूरमधील पारस येथे औष्णिक औद्योगिक विद्युत केंद्र आहे. दरम्यान या प्रकल्पात ये जा करण्यासाठी येथील शेतकऱ्यांच्या शेताच्या बाजूने सिमेंट कॉन्क्रीट रस्ता तयार केला आहे. मात्र नव्याने बनवण्यात आलेल्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या उंचीमुळे नाली खोल होऊन नालीचे सांडपाणी शेतकऱ्यांच्या शेतात गेले. त्यामुळे दूषित पाण्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील सोयाबीन आणि तूर पिकांचे नुकसान झाले. यावर पारस येथील प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांशी माध्यमांनी संपर्क केला असता तो होऊ शकला नाही. दरम्यान दूषित पाण्यात विषारी घटक असल्याने पवन घोंगे यांच्या शेतातील सोयाबीन पिकांची वाढ खुंटली असून रसायने आणि क्षार जमिनीमध्ये मिसळून तिची सुपीकता घटली आहे. तर 3 एकरातील सोयाबीन सडून पूर्णतः नष्ट होण्याच्या स्थितीत आहे.
मी पवन घोंगे, कोळासा येथील रहिवासी असून बाळापूर तालुक्यातील पारस येथे औष्णिक विद्युत केंद्र आहे आणि त्याच्या बाजूला माझे शेत आहे आणि माझ्या शेताच्या बाजूला लागून एक त्यांची पारस प्रकल्पाची एक नाली वाहते आणि त्यांनी एक कॉन्क्रीट रस्ता केला, त्यामुळे ते नाली जी आहे ते छोटी झाली. याआधी ते पाणी पूर्णपणे व्यवस्थित जात होतं, पण आणि तो रोड केल्यामुळे ते छोटी झाली आणि त्यामुळे त्या नालीवाटे मी त्यांना तिसऱ्या महिन्यामध्ये एक पूर्वकल्पना दिली होती की या नालीचं काम तुम्ही पूर्णपणे व्यवस्थित करून घ्या, अन्यथा हे पाणी पूर्णपणे माझ्या शेतात शिरणार आहे. परंतु त्यांनी त्या 4-5 महिन्याच्या कालखंडामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. मी त्यांना वारंवार भेटलो, पण त्यांनी त्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. त्यामुळे आज रोजी माझ्या शेतामध्ये यांच्या नालीवाटे पूर्णपणे पाणी घुसले आहे आणि त्या पाण्यामुळे पूर्ण माझे सोयाबीन नेस्तनाबूत झाले आहे. पूर्ण सोयाबीन तुरीचे नुकसान झाले आहे आणि त्यामुळे या सर्व घटनेला पारस प्रकल्प जबाबदार आहे.